हे स्वामी राया, आता मी तुझं बोट पकडले आहे. माझे सर्व जीवन तुला समर्पित केलं मी आहे. तू माझा सारथी आहेस. माझ्या जीवनाची गाडी तूच चालवतो आहेस. ही जीवन गाडी तुला ज्या दिशेला न्यायची आहे त्या दिशेला तू खुशाल घेऊन जा. आता रस्त्यात कितीही संकटरूपी खड्डे येऊ दे, मला त्याची पर्वा नाही. कारण हे श्री स्वामी राया, हे श्री स्वामी माऊली, इतिहासात तुझी ख्याती आहे. ज्याचा तो सारथी झाला त्याचा विजय निश्चितच आहे. मग मी का चिंता करावी? हे गुरुराया, माझे मागणे इतकेच आहे की तुझ्या चरणापासून दूर नको लोटू मला. ह्या मनाला तुझ्या भक्तीचे अजून वेड लागू दे. होय देवा, माझे प्रत्येक कर्म म्हणजे तुझीच सेवा आहे, ही समज मला दे आणि तुझा नामाचा ध्यास मला दे. स्वामींची कृपा असल्याशिवाय काहीच होत नाही. कृपा असल्यास कोणतेही काम थांबत नाही. मग तुम्ही एकदा हा संदेश शेवटपर्यंत ऐकून तर पहा, नक्कीच स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझी कोणतीही अडचण असू दे, इतरांना सांगण्यापेक्षा एकदा तू मला सांग, मी एका क्षणात ती दूर करेन. हा माझा शब्द आहे. माझ्यावरती जर तुझा विश्वास असेल तर लिही एकदा स्वामी आई. होय, वरच्या देवाबरोबर आपले संबंध चांगले असतील तर खालची माकडं आपलं काहीच वाकडं करू शकत नाही. सहमत असाल तर हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. मनापासून केलेली प्रार्थना कधीच वाया जात नाही. अशक्य ते शक्य करतील स्वामी. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. स्वामींसाठी काहीही अशक्य नाही. म्हणून हा सुंदर संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकून बघा. तुमच्या आयुष्यात अशक्य असणाऱ्या गोष्टी आता स्वामी माऊली, स्वामी आई शक्य करणार आहे. फक्त शांततेने हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुम्ही आमचे मनापासून भक्ती करता, नामस्मरण करता, तेव्हा खूप काही कळकळीने अगदी अंतकरणापासून आमच्या जवळ आपले दुःख व्यक्त करता. ते आमच्या बरोबर सर्व पोहोचत असते. म्हणूनच आम्ही आमच्या प्रेमाच्या आशीर्वादाच्या रूपात तुम्ही जे काही आतापर्यंत माझ्याजवळ मागितले आहे त्यापेक्षाही जास्त देण्यासाठी आम्ही आता तयार झालो आहे. होय बाळा, फक्त आम्हाला तुम्ही ओळखायला शिका. बाळा, काही गोष्टी आपल्या आयुष्यात मनासारख्या नाही झाल्या तर खचून जाऊ नका. स्वतःला आतून डगमगू देऊ नका. तुम्ही प्रयत्न करा, प्रयत्न तुम्ही कमी करू नका. शोधण्याचा प्रयत्न करा, तुम्ही ते करू शकता, कारण तुम्ही माझे भक्त आहात. मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे माझ्या लेकरा. कुठल्याही परिस्थितीत तुमचा आत्मविश्वास तुम्ही कधीही डगमगू देऊ नका, कारण एकदा का जर तुमचा आत्मविश्वास तुम्ही गमावलात तर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या खूप काही गोष्टी तुम्ही गमावून बसाल. आत्मविश्वासाने, शांततेने आणि खंबीरपणे प्रत्येक संकटाला सामोरे जात एक एक पाऊल पुढे तुम्ही टाका. निश्चितच तुमची चांगली वेळ येईल. होय बाळा, माझ्यावर प्रेम आहे ना तुझा, मग माझ्या विचारांचे तू पालन कर. कोणीही तुझं काहीही बिघडवू शकणार नाही. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, निस्वार्थ कर्म कर, नित्य माझे स्मरण कर, हाच तुझा एक धर्म आहे. भक्ताच्या हाकेला आधी मी तयार असतो, पण त्यांचा विश्वास आहे हे मी पाहत असतो, म्हणूनच मी त्यांच्या हाकेची वाट बघत असतो. तुमची हाक जर मला आली, तुम्ही एक पाऊल जर माझ्याकडे आलात तर मी तुमच्याकडे 1000 पावले टाकत असतो बाळा. प्रेमाने मला तू हाक मार, मी लगेच तुझ्या पाठीशी आहे बाळा. जर स्वामींवरती हा भक्कम विश्वास तुमचा असेल की स्वामी माऊली माझ्या पाठीशी आहेत, तर लगेच मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊलींना तुम्ही सर्व समस्या त्यांच्या पायाशी तुम्ही अर्पण करा. प्रत्येकाचे दुःख, प्रत्येकाच्या समस्या, प्रत्येकाचे प्रश्न हे सर्व काही आपल्या स्वामी माऊलींना माहीत आहेत आणि हे सर्व काही सोडवणारे देखील आपली स्वामी आईच आहे. म्हणून मनापासून स्वामींना तुम्ही शरण जा. स्वामींनी दिलेल्या या सुंदर आयुष्याबद्दल स्वामींचे मनापासून, अगदी मनापासून तुम्ही धन्यवाद माना. त्यांची रोज न चुकता मनोभावे सेवा करा, नामस्मरण करा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींच्या भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या अभिवचनाची जाण तुम्ही ठेवा. आणि संकट कोणतेही असो, नेहमी म्हणायचे की स्वामी माझ्या पाठीशी आहे, मी का भिवू, मी चुकीचा नाही, मला काय कोणाची भीती. जेव्हा हा ब्रह्मांडाचा नायक, हा राजाधिराज माझ्या सोबत आहे तेव्हा मला घाबरण्याची काहीच गरज नाही. मी का घाबरू, कोणत्या संकटांना मी घाबरत नाही असे नेहमी तुम्ही म्हणा. आणि संकट आले की हे बोला, पहा किती मोठे पाठबळ तुम्हाला मिळेल. तुम्हाला नक्कीच अनुभव येईल आणि अनुभव आला असेल तर होय देवा असे तुम्ही टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तू नशीबवान आहेस, हा संदेश तुला तुझ्या समोर आता मी पाठवलेला आहे, त्यामुळे तू क्षणाचाही विलंब न करता हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. कदाचित ह्या क्षणी तुम्हाला खूप एकटेपणा वाटत असेल माझ्या बाळांनो, कदाचित काही तुमच्या मनासारख्या गोष्टी सुद्धा होत नसेल, पण तुम्ही काळजी करू नका. लवकरच तुमचे जीवन आता पुढील स्तरावर चांगल्या मार्गावर जाणार आहे. ह्या महिन्यात तुम्हाला असे अनेक चमत्कार दिसतील जे तुमचे आयुष्य बदलून टाकतील. त्यामुळे माझ्यावरती विश्वास ठेवा, माझे शब्दांचे तुम्ही अनुकरण करा, पुढे चला, माझ्यावरती विश्वास ठेवा. मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. चुकीच्या गोष्टी मागे धावू नका बाळांनो, कारण लवकरच मी तुम्हाला आशीर्वाद देईल. तुझा परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला तू लाईक कर आणि ज्यांना ज्याची गरज आहे त्यांना शेअर देखील कर. स्वामी माऊली म्हणतात, बाळा सुख महत्वाचं असेल तर व्यक्ती विसरावी आणि व्यक्ती महत्वाची असेल तर चूक विसरावी. जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा त्यांच्या बोलण्याची पद्धत सुद्धा बदलते.
पण बदलते शांत राहण्यासारखे दुसरे उत्तर नाही आणि माफ करण्यासारखे दुसरे शिक्षण नाही. आयुष्यात पडलेली प्रश्न पाहत पुढे जगण्यापेक्षा त्यांची उत्तरे शोधण्याचा तुम्ही प्रयत्न करा. मार्ग सापडेल नाही सापडेल, आहे ती परिस्थिती बदल होण्यासाठी आवश्यक आहे. ते योग्य कर्म तुम्ही करत राहा. जेव्हा स्वामी आपला हात धरतात तेव्हा अशक्य ही शक्य होते, ह्यावरती पूर्ण विश्वास ठेवा आणि पुढे व्हा. तुम्ही फक्त प्रामाणिक प्रयत्न करत राहा. साथ द्यायला आपली स्वामी माऊली आहेच. सर्व दरवाजे बंद झाले तरी चालेल, पण एका अंधाऱ्या काळ्या कोठडीत एक सूर्याचा एक कवडसा एक किरणही पुष्कळ असतो आपल्याला बाहेर निघण्यासाठी. त्यामुळे कितीही संकटे तुमच्या आयुष्यात येऊ द्या, हार मानू नका, डगमगू नका, प्रयत्न तुम्ही सोडू नका आणि स्वामींवरती विश्वासही तुम्ही कमी होऊ देऊ नका. प्रचंड स्वामी बळ पाठीशी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामींवरती तुम्ही विश्वास ठेवा. स्वामी माऊली आपली साथ कधीच सोडत नाही. सहमत असाल तर जिथे स्वामी तिथे आम्ही असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तू माझा प्रिय भक्त आहेस, मला माहीत आहे तुझ्यात खूप आत्मविश्वास आहे, त्यामुळे आता तुझी चिंता, काळजी, दुःख सर्व काही मिटणार आहे. आता पूर्णपणे तुझे आयुष्य बदलणार आहे. आम्ही तुझ्या आयुष्यात असे काही चमत्कार घेऊन आलो आहोत, ते पाहून तू स्वतः सुद्धा चक्क होशील. कारण बाळा, आजपर्यंत तुझ्या संयमाचा, तुझ्या आत्मविश्वासाचा, तुझ्या सहनशक्तीचा आम्ही खूप मोठ्या प्रमाणात परीक्षा घेतली आहे. आजपर्यंत तू न खचता, न घाबरता, न थांबता आमच्यावरती विश्वास ठेवून आमची सेवा केलेली आहेस. आमचे नामस्मरण तू केले आहेस. आमच्या सेवेमध्ये कधीही खंड पडू दिलेला नाहीस. बाळा, हे सर्व मी पाहत आहे आणि आता चिंता करणे तू सोडून दे. आता तू रडू नकोस. आता रडतील ते ज्यांनी तुला आजपर्यंत हरवलेलं आहे, रडवलेलं आहे. आता चिंता करतील ते, काळजी करतील ते ज्यांनी तुला आजपर्यंत तुझ्या समोर संकटे उभी केली. तुला प्रत्येक गोष्टीत मागे खेचण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला, तो त्यांचा आता प्रयत्न निष्फळ ठरलेला आहे. वेळ आता तुझी आहे सर्व काही त्यांना उत्तर द्यायची. आता वेळ तुझी आहे तुझ्या आयुष्यात बदल करण्याची. होय बाळा, खंबीर विश्वास आमच्यावरती ठेवूनच एक एक पाऊल तू पुढे चालत राहा. मग बघ, तुझ्या आयुष्यात येणारी वादळे तुझ्या आयुष्यातून कधी निघून जातील हे तुला देखील समजणार नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. सुखी आहे वाटणे ही एक मनाची स्थिती आणि ती उत्पन्न व्हायला कारण असू शकतात. ह्या बाबतीत स्वामी माऊली म्हणतात की आपली वृत्ती जर आपल्याहून देखील कमी असलेल्याकडे वळवली तर आपण तुलनेत सुखी वाटतो, पण जर आपल्यापेक्षा जास्त कोणी असेल त्याला बघून आपणास दुःख पण होते. म्हणून समाधान जोवर मिळत नाही तोवर मी सुखी नाही ही भावना मनात उत्पन्न होऊ शकत नाही.
प्रश्नात जे कथन आहे ते पूर्णपणे खरे म्हणता येणार नाही. त्यामुळे सुख पाहता जीवा पाडे, दुःख पर्वता एवढे, धरी धरी आठवण मानी संताचे वचन, नेले रात्रीने ते अर्धे बाळपण जरा व्याधी, तुका म्हणे पुढा घाना जुंती तशी मढा. तुम्ही आहे त्या संकटात, आहे त्या परिस्थितीत आनंदी राहायला शिका. नक्कीच तुम्ही आनंदी जीवन जगाल. प्रत्येकाला तो सुखी आहे असं वाटते, पण सुख प्रत्यक्षात असो वा नसो तो मानून जगायचे असते, हे आपल्याकडे हाती असते. जीवनात हर घडी दुःख आहे, कधी काळाची झडप पडेल ते सांगता येत नाही. हसता हसता काहीही येऊ शकतं आपल्या आयुष्यात. हार्ट अटॅक येऊ शकतो, भूकंप, वादळ, वारा, अनेक जीव घेणे अपघात, उपासमार, कोरोना साथीचे रोग, हजारोंचे बळी. ही काय सुखाच्या गोष्टी आहेत का? पण आहे त्या गोष्टीत तुम्ही सुख मानायला शिका. निसर्ग त्याचे काम करत आहे, त्यात कित्येक जीव जात असतात. माणूस पण एक जीव आहे. परमेश्वराच्या लेखी सगळे जीव सारखेच. मृत्यू हे अटळ आहे, त्याचं अप्रूप माणसाला सुख दुःखाच्या भावना मानवाला आहेत. सापाच्या तोंडातला बेडूक मासा खायला विसरत नाही, तसेच माणूस दुःख करीत राहिला तर या सुंदर जगाला पारखा होईल. सकारात्मक राहिल्यानेच सुखाचा अनुभव येईल, अन्यथा दुःख तर आजूबाजूला आहेच. त्यामुळे तुम्ही सतत पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा. निदान तुम्ही प्रयत्न तरी करा की माझा देव माझ्या पाठीशी आहे, मी माझ्या आयुष्यात खूप सुखी आहे. पहा, नक्कीच तुमच्या जीवनात बदल होईल. सहमत असाल तर जगाची माऊली स्वामी आई माझी पाठी राखा असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तू माझ्या काही गोष्टी ध्यानात ठेव. कित्येक नाती तुटू नये, आपल्यामुळे कोणाला त्रास न होता नाती टिकावीत यासाठी आपण सतत जीवनाचा आटापिटा करत असतो. निरंतर या सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करायच्या प्रयत्नात आपण गुरफटून जात असतो आणि त्या गुंत्यात इतके अडकतो की त्यातून सुटका करून घेणे म्हणजे त्या नात्यांना रोष ओढवून घेणे ही भीती कायमच होते. बऱ्याचदा आपली काही मंडळी काम साधून घेण्यासाठी आपली खोटी स्तुती करतात, ते आपल्याला फार सुखावह वाटते आणि आपण तेवढ्या चार शब्दांच्या कौतुक सुमनांच्या सुगंधाने भारावून जाऊन लगेच अजून स्तुती मिळवण्याच्या प्रयत्नात असतो. पुन्हा सर्वांच्या सर्व मर्जी राखण्यात व्यस्त होतो. कुठे कुठे अशी स्तुती खरी असेलही, पण ही स्तुती मिळवण्याच्या नादात स्वतःचे कौतुक ऐकण्याच्या आपल्याला नकळत एक व्यसन जडते. आपल्यावर अशा कौतुकांच्या फेरी झडत राहिल्या पाहिजे. खरंच मी आहे म्हणून हे झालं असा काहीसा आपल्या अंगी भंपक मोठेपणा येतो. तर काही ठिकाणी कौतुकाऐवजी हेटाळणीही मिळते. आपल्याला कुठलं काम व्यवस्थित नाही झालं की उद्धार. त्यामुळे आपण प्रत्येक गोष्टीत पुढाकार न घेता आपण काही वेळेस मागे सुद्धा राहिलं पाहिजे, जेणे की त्या गोष्टीचा आपल्याला त्रास होणार नाही.
स्वामींनी सांगितलेले जर बोध तुम्ही जीवनात अवलंबले तर नक्कीच तुम्ही जीवनात सुखी, समाधानी, आनंदी राहाल. आजचा जर Swami Sandesh तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असे टाईप देखील करा. श्री स्वामी समर्थ.